64 कलायुक्ताने जे काही माझी मुलगी किंवा मुलगा सर्व गुण संपन्न असावा, अभ्यासात तरी प्रगती करावी, जे काही कला आहे त्याच्यात ज्ञानप्राप्ती व्हावी असे सगळ्या आईंना वाटत असतं. माझा मुलगा किंवा मुलगी अभ्यासात प्रगती करावी, जे काही कॉम्पिटिशन सध्याच्या युगात चालू आहे प्रत्येक ठिकाणी तिने किंवा त्याने अग्रगण्य स्थान मिळावे म्हणून आपण प्रेशराईज करत असतो. त्यासाठी पण देवाला पण प्रार्थना करत असतो, मनासारखा जोडीदार मिळावा किंवा सुयोग्य जोडीदार मिळावा. प्रत्येक मुलीची व प्रत्येक मुलाची अपेक्षा असते. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टीची माहिती घेणार आहोत. तर अतिशय सुंदर प्रभावी सेवा, अनुभव नक्की येईल. मनासारखा जोडीदार मिळावा त्यापेक्षा सुयोग्य जोडीदार मिळावा, सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी अनंत चतुर्थीपर्यंत हा उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे. ही सेवा आपल्याला गणपतीतच करायची आहे. तर लग्नासंदर्भात आपण सेवा बघूया. तुम्हाला काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहेत, ते पिवळे करायचे आहेत. मग आपल्या घरात हळद असते, ते हळद ओली करायची आहे आणि तांदळाला लावायचे आहे. जसं आपण अक्षदा बनवतो, लग्नामध्ये जसे अक्षदा बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला करायचे. पण वेगवेगळ्या आता अक्षदा वेगवेगळ्या कलरची बनवली जाते, पण आपल्याला हे तांदूळ फक्त पिवळे करायचे आहेत, त्याप्रमाणे करायचे असतात. किती बनवायचे आहेत तर आपल्याला 2 मूठ असावे, असे 2 मूठ म्हणजे दोन्ही पण 2 मूठ असावी असं बनवायचे आहेत. जास्त झाले तरी चालेल, पण कमी नको पडायला. ओले अक्षदा उन्हात किंवा आपण फॅनमध्ये त्या सुकवायच्या आहेत. त्याच्यानंतर ते सुकल्यानंतर काय करायचं आहे, एक उपाय सांगते. हा उपाय आईने करावा का, वडिलांनी करावा का, तर असं नाही आहे. ज्याचं म्हणजे मुलगा आणि मुलगी जिचं लग्न जमायचं आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे, स्वतः हा उपाय करायचा आहे. मग मुलीने केला आणि मुलाचं लग्न असेल तर मुलाने हे स्वतःचं स्वतः करायचं आहे. हा उपाय करावा, हे खरी सेवा आहे, उपाय नाही आहे. मुलाने स्वतःसाठी करावे, मुलीने स्वतःसाठी करावे. तुमची मुलगी, तुम्ही बोला आमची मुलगी किंवा मुलगा इथे नाही आहे, बाहेरगावी आहे, तर तिथे बाहेरगावी जरी असतील तरी तिथे उपाय करू शकता. मूळ गावी किंवा मूळ ठिकाणीच असणे असं काही नाही आहे, घरात असणे असं काही नाही आहे. जे काही सांगणार आहे ते 11 गणपतींना, 11 गणपती आपल्याला लागणार आहे. तर गणपतीमध्येच ही सेवा केलेली फायदेशीर ठरेल आपल्याला.
तर कोणाला गणपतीमध्ये जर सूतक, विटळ किंवा मासिक धर्म असेल तरी नाही करता आलं तर बघा, नाही केलं म्हणजे नाही तर केलं तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती 11 गणपती आपल्याला पाहिजे आहेत. मग आपल्या 11 गणपतीला जायचं आहे तर एवढे गणपती आपल्याला कधी भेटणार, कुठे भेटणार, त्यासाठी जेव्हा जमेल ही अनंत चतुर्थीपर्यंत ही सेवा करायची. जसं तुम्हाला टाईम भेटेल, जसं तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही हे करायचं आहे. ही एकच दिवस सेवा करायची आपल्याला. गणपती आपल्याला 11 गणपतीला जायचं आहे, ती सेवा सांगायची आहे. तर जे काही सांगणार आहे ते 11 घरात जाऊन तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही 11 घरात जाणार तेव्हा तुम्हाला 100 प्रश्न सगळे विचारणार, तर आपल्याला उत्तर न देता कुठलीही सेवा किंवा उपाय हे गुप्त ठेवायचा असतो, कोणाला सांगायचं नाही. तुम्हाला जेव्हा अनुभव येईल तेव्हा तुम्ही 100 जणांना सांगितलं किंवा त्यांना सांगितलं तरी चालू शकते. फक्त आपल्याला गाजावाजा नाही करायचा आहे. तुम्हाला हे अनंत चतुर्थीपर्यंत हे तुम्ही करू शकता, चतुर्थी पर्यंत सेवा करू शकता. जे काही अक्षदा आपण बनवले आहेत ते घरातल्या गणपतीला आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. जो मोठा बसलेला आहे आणि जो छोटे मूर्ती आहे, आपल्याकडे दोन असतो, एक मोठा बसलेला असतो आणि एक आपल्या घरातली मूर्ती असते. तर असे दोन गणपती होतील, त्या दोन्ही गणपतींना अर्पण करायचे आहे. आणि गणपती बाप्पांना अक्षदा कशा अर्पण करायच्या आहे तर डोक्यावर अर्पण करायचे आहे. जसं आपण म्हणजे लग्नात नवरदेव नवरीला डोक्यावर कशा अक्षदा टाकत असतो त्याच पद्धतीने आपल्याला डोक्यावर गणपती बाप्पांच्या हे टाकायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, हे गणराया तुझ्या डोक्यावर जशा अक्षदा टाकल्या आहेत त्याच पद्धतीने हे माझ्या पण डोक्यावर अक्षदा पडून दे, असं आपल्याला बोलायचं आहे. आणि मला सुयोग्य जोडीदार मिळावा असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. मनासारखा अजिबात बोलू नका, सुयोग्य जोडीदार ही प्रार्थना करायची आहे. मंडळाचा जरी गणपती असेल त्याचप्रमाणे 2 गणपती झाले, त्याच्यानंतर 9 गणपती मंडळाचे किंवा कोणाच्या घरी जाऊन तुम्ही करणार असेल तसं तुम्हाला करायचं. आणि प्रत्येक गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे. ही प्रभावी सेवा अनुभव सिद्धी तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. मनात खूप प्रश्न येत असतील. तुमच्या घरात जर गणपती बाप्पा बसले नसेल तर छोटा गणपती बाप्पा तरी आपल्या प्रत्येकांच्या देवघरात तर असतोच. त्याचप्रमाणे किंवा तुमचे मुलं मुली किंवा हॉस्टेलला राहत असतील किंवा बाहेर कुठे गाव असतील तर तिथे आता गणपती बाप्पांची जरी मूर्ती नसेल तरी आपण मंडळाच्या गणपती बाप्पांना जरी हे केलं तरी हे चालू शकते. पण आपल्याला 11 गणपती पाहिजेत. 11 गणपतीला हे असं आपल्याला अर्पण करायचं आहे. मंडळाचा गणपती असला तरी चालू शकते आणि तुम्हाला डोक्यावरच टाकायचे आहेत. प्रयत्न करा, जरी डोक्यावर नाही झाल्या तरी प्रयत्न करा आणि आपल्याला प्रार्थना करायचे. तुम्ही प्रार्थना करायला विसरू नका. ही सेवा केल्यानंतर गाजावाजा करू नका. जेव्हा म्हणजे हे पूर्ण हे झाल्यानंतर, सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित काही रिझल्ट आला, व्यवस्थित काही कळालं तरी तुम्ही नंतर सांगा, पण त्याच्या आधी तुम्ही गाजावाजा करू नका. सगळं व्यवस्थित होईल तेव्हा तुम्ही सांगितलं तरी चालू शकते. मुलगा मुलगी ऐकत नाही, खूप हट्टी आहे, खूप हट्टीपणा करतात, हुशार खूप आहे पण ऐकत नाही, तर मुलींनी शांत व्हावे. आपण पण त्यांना प्रेमाने हँडल करायला पाहिजे. तेव्हा प्रत्येक गोष्टी अध्यात्मक नका शोधत. माझी मुलगी त्रास देते, मग काही सेवा आहे का, ते करायचे आहे का, तर तुम्ही त्यांना प्रेमाने हँडल करा, त्यांना शांत करायला प्रयत्न करा. जर तुमच्या जवळपास जरी केंद्र असेल तर तिथे पाठवा. केंद्रामध्ये बालसंस्कार असतात. त्या तर मुलांचे मुलींचे म्हणजे बालसंस्कारमध्ये तिथे जर संडेला आरती, मंत्र, स्तोत्र भरपूर काही तिथे असतात. ते बालसंस्कारमध्ये घडले तर तुम्ही तुमची मुलं किंवा मुली कधीही वाया जाणार नाहीत. लहानापासून बालसंस्कार किंवा बाल उपासना जसे कलावती आईंचे ऐकलंच असेल तुम्ही, त्याचप्रमाणे मुलांना आपल्याला संडेला तिथे पाठवायचं असतं. बालसंस्कारमध्ये घडली तर व्यक्ती कधीही वाया जात नाही. मुलांकडून काही सेवा करून घ्यायची आहे. गणपती अथर्वशीर्ष पठण करून घ्यायचं आहे. तर गणपती बाप्पा बुद्धिदायक आहे, बुद्धीचे देवता आहे. आपल्याला काय करायचं आहे, अथर्वशीर्ष मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्ष बोलायचा आहे. मुलांना जर बोलता येत नसेल तर आपण डोक्यावर हात ठेवायचा आणि मुलं जर स्वतः म्हणजे मुलांना स्वतःला बोलायला येत असेल तर त्यांना स्वतःला बोलून द्यायचं आहे. अथर्वशीर्ष मुलं जर बोलत असतील तर आवर्जून त्यांना बोलायला लावायचं आहे. रोज 11 वेळा. एवढा टाईम जर मुलं बसत नसेल तर तुम्ही त्यांना गोड बोलून बसवायचं आहे. तुम्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा अथर्वशीर्ष बोलायचं आहे. मुलांच्या डोक्यावर हात ठेवायचा असतो, उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला बोलायचं आहे. तर तुम्हाला अथर्वशीर्ष जर बोलता येत नसेल तर आपण जरी यूट्यूबला लावून ते श्रवण केलं किंवा पठण केलं तरी चालेल. जे काही ऊर्जा आहे ती त्यामध्ये जाणार आहे. एखादा उच्चार जरी चुकला तर देव आपल्याला काही शिक्षा देणार नाही. देव हे भक्तीचा भुकेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही देवाकडे म्हणजे देव तुमच्याकडे तुमच्या मुलांसाठी जे करत आहात ते बघत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 10 वेळा अथर्वशीर्ष बोलायचं आहे आणि 11व्या वेळा फलश्रुती बोलायची आहे. फलश्रुती बोलत असताना डोक्यावर हात ठेवायचा नाही आहे आपल्याला. 11 वेळा जेव्हा आपण 11व्या वेळी बोलणार आहोत तेव्हा आपल्याला हात जोडायचा आहे. अनंत चतुर्थीपर्यंत करू शकता. अनंत चतुर्थीच्या दिवशी केलं तरी चालू शकते. तर किती वेळा करायचं? 1 3 5, 11 वेळा जमलं नाही तर 1 3 5 ह्या म्हणजे 1 3 5 ह्या किती पण वेळा केलं तरी चालू शकते. अनंत चतुर्थीला केलं तरी चालू शकते. तुम्ही जेव्हा अथर्वशीर्ष बोलत असाल, तुम्ही स्वतः अथर्वशीर्ष बोलत असाल तेव्हा मुलांना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायला लावायचा आहे आणि तुम्ही अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. जर तुमची मुलं खूप छोटी असतील, त्यांना बोलता येत नसेल तर त्यांना जरी काही न बोलता नुसते डोळे झाकून हात जोडून बसायला सांगितलं तरी चालेल. तुम्ही अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. आजकाल मुलांना अध्यात्मक शिकवणं खूप गरजेचं असतं. घरात मुलं ऐकत नाहीत तर तुम्ही कुठल्याही मंदिरात किंवा केंद्रात किंवा कलावती आईच्या तुम्ही इकडे गेलात बालसंस्कार उपासनेला तरी तुम्ही तरी चालू शकते. पण तुम्ही आरती, मंत्र, स्तोत्र जे कानावर पडतील तर मुलांना रोज ऐकून ऐकून ते पाठ होणार आहे. मग तुम्ही जर केंद्रात जरी गेला, बालसंस्कार रविवारी जरी घेऊन गेला तरी चालू शकते. मुलांच्या जेवढं कानावर पडेल तेवढं मुलं अध्यात्मक होऊन जातात. तर तुम्ही गार्डनला, मॉलला जसं जात असाल तर त्यांना अध्यात्मक आणणं खूप गरजेचं आहे. कलियुगात जास्तीत जास्त पोरांना धार्मिक असतात. महाराजांचे चांगले संस्कार असतील तर ते बिघडणार नाही. जगाच्या पाठी कुठेही जाऊ तर ते बिघडणार नाही. जे काही बिघडले असतील तर त्यांना चांगला मार्ग लावतील एवढं शक्ती, एवढी ताकद संस्कार अध्यात्मकमध्ये आहे. तर तुम्ही फक्त केंद्रात बालसंस्कार केंद्रात जरी जात असाल बालसंस्कार किंवा कुठल्याही देवाचं जरी करत असाल तरी तिथे जाऊन तुम्ही मुलांना तिथे जाऊन त्यांच्या कानी पडून द्या, त्यांना ऐकून द्या, मंत्र स्तोत्र ऐकून द्या. हे खूप प्रभावी सेवा आहे, हे तुम्ही करा. तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.